जय शिवराय मित्रांनो, राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न पुन्हा एकदा पेटलेला आहे. नाशिकसह अनेक भागात शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत आणि सरकारकडून योग्य दर मिळावा अशी मागणी केली जात आहे. मित्रांनो, कांद्याचे दर गेल्या काही दिवसांपासून खूपच पडले आहेत. शेतकरी वर्गात मोठा रोष निर्माण झाला आहे. नाशिकमध्ये शेतकऱ्यांनी मोठा मोर्चा काढला आणि लोकप्रतिनिधींना थेट विचारलं, आमच्या कांद्याला योग्य भाव कधी मिळणार? याच पार्श्वभूमीवर पाशा पटेल यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचं उद्दिष्ट शेजारच्या राज्यांमध्ये काय उपाययोजना होत आहेत, त्या महाराष्ट्रात कशा राबवता येतील आणि कांद्याचे दर स्थिर ठेवण्यासाठी काय करता येईल याचा अभ्यास करणं. याचवेळी पणन मंत्री व कृषी मंत्री यांच्या उपस्थितीत मोठी बैठक झाली. राज्य सरकारने केंद्र सरकारकडे मोठी मागणी केली आहे. कांद्याच्या निर्यातीवरचं अनुदान एक पूर्णांक नऊ टक्क्यांवरून थेट चार टक्क्यांपर्यंत वाढवावं. आंध्र प्रदेशमध्ये शेतकऱ्यांना थेट अनुदान दिलं जातं आणि त्यामुळे त्यांना रास्त भाव मिळतो. अशाच प्रकारचे निर्णय महाराष्ट्रातही घ्यावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. राज्यात यावर्षी सुमारे पंचावन्न लाख मेट्रिक टन कांद्याचं उत्पादन अपेक्षित आहे. इतक्या मोठ्या उत्पादनामुळे बाजारभाव अजून खाली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. नॅफेडच्या माध्यमातून कांदा विक्री झाली तर शेतकऱ्यांना मोठा तोटा होईल असं शेतकरी संघटनांचं म्हणणं आहे. त्यामुळे नॅफेडने कांद्याच्या बाजारात ढवळाढवळ करू नये असा इशाराही देण्यात आला आहे. याचवेळी भविष्यासाठी नवी योजना मांडण्यात आली आहे. शेतकरी गट आणि महिला बचत गट यांच्या माध्यमातून एक लाख मेट्रिक टन कांद्याचं निर्जलीकरण करून त्यापासून पावडर, चिप्स आणि फ्लेक्स बनवले जाणार आहेत. या प्रक्रिया उद्योगामुळे शेतकऱ्यांना थेट फायदा होईल. तसंच जर शेतकऱ्यांची मागणी मान्य झाली तर कांद्याला भावांतर योजनेतून प्रति किलो तीन रुपयांचं अनुदानही मिळू शकतं. मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न हा केवळ भावाचा नाही, तर त्यांच्या जगण्याशी जोडलेला आहे. शेतकरी मेहनत करतो, पण बाजारात त्याला योग्य दर मिळाला पाहिजे ही सर्वसामान्यांचीही अपेक्षा आहे. सरकारच्या हालचाली सुरू आहेत, पण त्या कितपत प्रभावी ठरतील हे पुढील काही दिवसात कळेल. तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना कांद्याला हमीभाव मिळायला हवं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शेतकरी.